नमस्कार मित्रांनो मित्रांनो जिल्हा परिषद सेन्स फंडातून शेतकऱ्यांना पीक संरक्षण अवजारे व उपकरणे, ट्रॅक्टर चलित अवजारे, कृषी सिंचनासाठी सुधारित अवजारे साधने पन्नास टक्के मर्यादित अनुदानावर डी बी टी तत्वावर देण्यात येणार आहेत. तर यासाठी शेतकऱ्यांनी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पंचायत समिती स्तरावर अर्ज करण्याचे आवाहन कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे यांनी केले आहे. या योजनेमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पधू अल्पभूधारक व महिला शेतकरी यांना प्राधान्य राहील. तसेच या ठिकाणी दरम्यान कृषी योजनांना फायदा घेणाऱ्या इच्छुक शेतकऱ्यांनी स्वतःचा सातबारा आठ अ, आधार कार्ड, बँक पासबुकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, तसेच लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीची असल्याची जात जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांग लाभार्थीसाठी दिव्यांगतेच्या दाखल्याची झेरॉक्स प्रतसह संबंधित पंचायत समितीकडे अर्ज करावेत. लाभार्थींची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत खुल्या बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून आपल्या पसंतीची अवजारे खरेदी करावी लागतील आणि खरेदी करावयाची अवजारे अधिकृत सक्षम तपासणी स्थानिक परीक्षण करून ती बी I S अथवा अन्य संस्थांनी निश्चित केलेल्या प्रमाणानुसार तांत्रिक निकषानुसार असावीत, असेही जिल्हा परिषद शेतकऱ्यांना आवाहन करताना कळविले. तर पाच ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची संधी, अवजारासाठी जास्त अर्ज प्राप्त झाल्यावर लक्ष्यांकानुसार सोडत पद्धतीने लाभार्थ्यांना निवड करण्यात येईल. मंजूर अवजाराचे अनुदान संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर डी बी टी प्र प्रणालीद्वारे अदा करण्यात येईल. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे परिपूर्ण कागदपत्रासह अर्ज करावेत, असे आवाहन कृषी विकास अधिकारी पाचकुडवे यांनी केले आहे. आता तरी पण या ठिकाणी सेन्स फंडातून या ठिकाणी पहा, योजनांसाठी खर्च जिल्हा परिषदेच्या सेन्स फंडातून शेतकऱ्यांसाठी piston spray pump, knapsack battery operator spray pump, तसेच ब्रश कटर, सोलार इन्स्ट्रक्ट पंप, तसेच रोटाव्हेटर, पलटी नांगर, रोटरी ट्रेलर व विंडर, पेरणी यंत्र, कल्टिव्हेटर, पाच एच पी सम सबमर्सिबल पंप संप संच, तसेच डिझेल इंजिन, कडबाकुट्टी, ताडपत्री, स्लरी इत्यादी साधने पन्नास टक्के मर्यादित अनुदानावर डी बी टी तत्वावर देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषदेमार्फत ही बातमी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर इच्छुक असाल, तुमच्याकडे या ठिकाणी जर हे सांगितलेली अटी असतील आणि कागदपत्र असतील, नक्कीच तुम्ही असे याचा लाभ घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला सांगतो, तुमच्या शेतकऱ्यांनी सात सात बारा आठ आधार कार्ड, बँक पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स, तसेच लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असल्यास जातीचे प्रमाणपत्र आणि दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा जे दाखला असतो ते घेऊन प्रतिसह संबंधित पंचायत समितीकडे अर्ज करावेत, असे या ठिकाणी म्हटलेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच हे तुम्हाला माहिती आवडली असेल तर माहिती चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अशाच माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.